तर रामकृष्ण हरी सर्वांना. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपली हरभरा खुरपणी चालू आहे आता. हे बा, हरभराची खुरपणी चालू आहे. तर आपल्या चॅनलमध्ये कोणी नवीन असाल सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील. हे बा, किती छान असा हरभरा आलेला आहे. हे बा, टमाट्याचं झाड पण किती छान रोपलेलं आहे. फुलं लागत आहे आमच्या हरभऱ्याला. हे बा, किती छान फुलं लागलेले आहे. हे बा, असा टमाट्याचं झाड आहे. याला आता मस्त आळं करून टमाटे भारी येतील. याला पाणी जर टाकलं तर. जवळ हरभऱ्याला पाणी चालू आहे तवर त्या टमाट्याला टमाटे येऊन जातील. हे पहा, ज्वारीचं झाड टाकलेलं आहे कुडमुडं हरभऱ्यामध्ये. हे बा, ही मौरीची भाजी पण आलेली आहे. छान भाजी अशी आलेली आहे. किती तेज आहे बघा तिला. हिरेगार भाजी आलेली आहे. हे बा, इथं पण शेपूची भाजी टाकलेली आहे. किती छान अशी शेपू आलेला आहे. ही मौरीची भाजी आहे. ही पा, करडीची भाजी टाकलेली आहे. किती छान अशी भाजी आलेली आहे. ही पा, मोहरीची करडीची भाजी. ही बा, कोथिंबीर बी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. छान असं सर्व भाजीपाला आपण घरचाच बनवलेला आहे. छान असं टाकलेलं आहे. या झाडाची भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. काय आहे ही भाजी ओळखून दाखवा. एकदम आपली छान अशा शेतीत भाजीपाला आलेला आहे. नक्की सांगा ही भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे. छान असे आपले पपईचे झाड आलेले आहेत. हे बा, किती छान असा पपईचं झाड आहे. त्याच्यावर येल दिसत आहे तुम्हाला, तो याचा वालाचा येल आहे. छान असं वातावरण आहे. हे बाई, हे फुलं दिसत आहे तुम्हाला. हे कशाचे फुलं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. दारापुढं धोत्रेचं झाड लागतं असे म्हणतात, म्हणून हे लावलेलं आहे आम्ही. किती छान असे फुलं उमाळलेले आहेत त्याला. हे बा, छान असं पपईचं झाड आहे. हे बा, येल दिसत आहे तुम्हाला, डांगराचे येल आहे ते. हे बा, या धोत्र्याला असे प्रकारे बी येतं त्याला. हे बा, किती छान बी आलेलं आहे त्याला. किती छान छान गोंडे तयार झालेले आहे त्याच्यावाले.
हे पहा डांगराचा येल आहे आणि त्याच्यामध्ये वालाचा येल आहे. वालाला फुलं लागलेले आहे आता. हे बघ, हे डांगराला किती छान फुलं लागलेले आहे. हे पहा वालाच्या झाडाला पण फुलं लागलेले आहे. किती छान अशा मिरच्या लागलेल्या आहे या झाडाला. आमचा सर्व भाजीपाला घरचा निघतो, त्याच्यामुळे आम्हाला बाजारचं काही ध्यान नाही येत. हे बा इथं पपईची झाडं किती छान उगलेले आहे. हे बा किती छान असं डांगर लागलेलं आहे, किती छान फळ आलेलं आहे. हे बा किती छान असं डांगर मस्त मध्ये लाल लाल चटक निघत आहे. ते टरबुजा टाईपच आहे ते. किती छान असं वेल आहे यो. हे बा पालाचा किती छान असं फळ आलेलं आहे याला. हे आमचं जांभळीचं झाड आहे. पानकाळ्यात खूप छान जांभळं येतात त्याला. चॅनलला कोणी नवीन असन सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील.